नमस्कार लाडक्या बहिणींनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्याला मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे आणि नेमके कोणते असे दहा जिल्हे आहे की ज्या दहा जिल्ह्यामध्ये हे पैसे वितरित करण्यात आलेले आहे, तर या संदर्भातील एक महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळून येईल की नेमके लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर लाडक्या बहिणींनो, एकवीसशे रुपये नेमके कधी मिळणार आहे तर या संदर्भात सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. अनेक जण म्हणत आहे की उद्या मिळणार आहे, परवा मिळणार आहे किंवा तीस नोव्हेंबर पर्यंत मिळणार आहे. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी कॉमेंट्स करून विचारत आहे की आता आम्ही आमचं काम तर केलेलं आहे, तर आम्हाला पैसे कधी मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, या व्हिडिओमध्ये पुढे मी सांगणारच आहे की नेमके आपल्याला एकवीसशे रुपये हे कधी मिळणार आहे, तर या संदर्भातील पूर्ण माहिती मी आपल्याला देणार आहे. परंतु याच्या अगोदर आपल्याला एक गोष्ट करायची आहे की आपल्याला या व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेअर करायचा आहे. तर सुरुवातीला लाईक करा, कारण आपण व्हिडिओ बघण्याच्या नादामध्ये काय होते, लाईक करायचं राहून जाते आणि व्हिडिओ संपून जातोय. त्यामुळे सुरुवातीला लाईक करा, त्यानंतरच आपल्याला ही पूर्ण इन्फॉर्मेशन अगदी रीतसरपणे मिळणार आहे. तर आता आपल्याला माहित आहे की लाडक्या बहिणींनी महायुतीला भरघोस असं वोटिंग केलेलं आहे आणि महायुतीचा विजय झालेला आहे. त्यामुळे आता महायुतीची पण जबाबदारी आहे की ज्या लाडक्या बहिणींनी आपल्याला विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड बहुमताने वोटिंग केलेलं आहे आणि आपला विजय खेचून आणलेला आहे, त्यामुळे तर महायुतीचे जे काही प्रमुख नेते आहे, मुख्यमंत्री eknath shinde आहे, देवेंद्रजी fadnvis आहे, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहे, तर यांनी लाडक्या बहिणींचा जरूर विचार करणे गरजेचे आहे की ज्या लाडक्या बहिणींनी आपल्याला भरघोस असं वोटिंग केलं आणि त्यानंतर आपण आता पुन्हा एकदा सत्तेत आलेलो आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींनो, आता प्रशासकीय पातळीवर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे ट्रान्सफर करण्यासंदर्भातील चर्चा जोरदार सुरू आहे. परंतु त्या अगोदरही महत्वाचं काम म्हणजे लाडक्या बहिणींनो, आता काय झालेलं आहे, आजच मुख्यमंत्री eknath shinde यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिलेला आहे आणि हा राजीनामा दिल्यानंतर आता महाराष्ट्रामध्ये नवीन मुख्यमंत्री येणार आहे आणि तो नवीन मुख्यमंत्री आल्यानंतर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जो काही फंड आहे तर तो ट्रान्सफर करण्यासंदर्भातील निर्णय घेण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो आता काय झालेलं आहे की मुख्यमंत्री eknath shinde परत एकदा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये आहे. त्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र fadnvis हे सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यत शर्यतीत आहे. त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहे. तर आता नेमकं मुख्यमंत्री पद हे कोणाला द्यायचं आहे तर या संदर्भात खूप मोठी रस्सीखेच सुरू झालेली आहे. लाडक्या बहिणींना वाटतंय की मुख्यमंत्री eknath shinde यांनी परत मुख्यमंत्री व्हावं, कारण त्यांनी आणलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमुळे त्यांना आतापर्यंत रुपये साडेसात हजार रुपये मिळालेले आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना असं वाटतंय की योजना कंटिन्यू सुरू राहावी. त्याचबरोबर दर महिन्याला आम्हाला पंधराशे रुपये, त्यानंतर आता जे काही वाढीव अमाऊंट्स आहे रुपये एकवीसशे तर ते सुद्धा मिळावं. तर यासाठी मुख्यमंत्री eknath shinde यांनी परत मुख्यमंत्री व्हावं असं अनेक लाडक्या बहिणींना वाटत आहे. परंतु प्रशासकीय पातळीवर, वरच्या पातळीवर एक मोठं वेगवान अशी चर्चा सुरू झालेली आहे आणि मुख्यमंत्री बदलण्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे. तर लाड लाडक्या बहिणींनो आपल्याला नेमका कोणता मुख्यमंत्री आवडतो तर त्यांचं नाव या व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये टाका आणि लोकांना कळू द्या की व्यक्ती या पदासाठी योग्य आहे आणि हीच व्यक्ती आपल्याला न्याय देऊ शकते. तर होऊ शकते तुमच्या आवडीचा मुख्यमंत्री मुख्यमंत्री eknath shinde असू शकतात किंवा देवेंद्रजी fadnvis असू शकतात किंवा अजितदादा पवार असू शकतात. तर या ठिकाणी व्हिडिओच्या कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा, म्हणजे आपल्याला कळून येईल आणि इतरांना सुद्धा कळू द्या की नेमकं लाडक्या बहिणींना कोणता मुख्यमंत्री आवडीचा आहे. तर लाडक्या बहिणींनो मला तरी असं वाटतंय की बुवा eknath shinde यांनी जे काही काम केलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी ते प्रचंड असं काम आहे आणि त्यानुसार अनेक लाडक्या बहिणींना अगदी जुलैपासून ते नोव्हेंबर पर्यंतचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा झालेले आहे आणि त्यामुळे मुख्यमंत्री eknath shinde हे तातडीनं लाडक्या बहिणींसाठी निर्णय घेऊ शकतात. आता एक ते दोन दिवसामध्ये काय होणार आहे की महाराष्ट्र राज्याला नवीन मुख्यमंत्री मिळणार आहे आणि नवीन मुख्यमंत्री मिळाल्यानंतर पहिला जो निर्णय होणार आहे तर तो लाडक्या बहिणींचा जे काही हप्ता आहे तर त्याच्यात एकवीसशे रुपये वाढ करण्यासंदर्भातला हा निर्णय होणार आहे आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना हे एकवीसशे रुपये मिळणार आहे. तर लाडक्या बहिणींना आपल्याला थोडी कळ काढावं लागणार आहे, थोडा वेळ त्यांनाही द्यावा लागणार आहे, कारण वेळ दिल्याशिवाय कोणताही निर्णय होऊ शकणार नाही. अगोदर या महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री निश्चित होणे गरजेचं आहे आणि आपल्याला नेमका कोणत्या मुख्यमंत्री आवडीचा आहे तर तो त्या मुख्यमंत्र्याचं नाव या कॉमेंट्स बॉक्समध्ये लगेच टाईप करा. तर लाडक्या बहिणींनो एकदा महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री निश्चित झाल्यानंतरच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. त्याचबरोबर ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत या योजनेचा एक रुपया पण मिळालेला नाही, त्यांचं सगळं ओके आहे, तर त्यांनी कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करायचं आहे की त्यांचा नेमका काय प्रॉब्लेम्स होता किंवा प्रॉब्लेम्स नाही तरी पण अजून त्यांना का पैसे आलेले नाही, तर ते कॉमेंट्समध्ये टाकायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत एक रुपया पण मिळालेला नाही तर त्या लाडक्या बहिणींना सुद्धा येत्या तीन चार दिवसामध्ये त्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे चिंता करू नका. आता फक्त आपल्याला महाराष्ट्र राज्याचा पहिला मुख्यमंत्री निवडणे आवश्यक आहे. त्यानुसार वरच्या स्तरावर वेगवान हालचाली सुरू झालेल्या आहे. आणि आता लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की आतापर्यंत कोणत्याही दहा जिल्ह्यामध्ये पैशाची वाटप झालेली नाही. जोपर्यंत महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री निश्चित होणार नाही तोपर्यंत आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जो काही निर्णय आहे तर तो निर्णय होऊ शकणार नाही. त्यामुळे बऱ्याच ठिकाणी आपल्याला जे काही वेगवेगळे स्टेटमेंट पाहायला मिळतात, व्हिडिओ पाहायला मिळतात, तर त्यामध्ये कोणत्याही अशा दहा जिल्ह्यामध्ये पैशाचं वितरण झालेलं नाही. जोपर्यंत नवीन मुख्यमंत्री येणार नाही तोपर्यंत कोणतंही वितरण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील होणार नाही. त्यामुळे फक्त चिंता करू नका. येत्या एक दोन दिवसामध्ये मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यासाठी नवीन मुख्यमंत्री निश्चित होणार आहे आणि एकदा मुख्यमंत्री निश्चित झाल्यानंतर मात्र येत्या दोन तीन दिवसामध्ये आपल्या खात्यावर डिसेंबरचा एकवीसशे रुपयाचा हप्ता सुद्धा जमा होणार आहे आणि उर्वरित रक्कम सुद्धा जमा होणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट या योजनेअंतर्गत होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.